नमस्कार, मी करण चंद्रकांत सोनवणे, महाराष्ट्र राज्य शासकीय चतुर्थश्रेणी कर्मचारी संघटना मुंबई जिल्हा अध्यक्ष. आज आपण बघतो की खाजगीकरणाचा मोठा घाला हा शासन सगळ्यांच्या माथी मारत आहे. तोच एक प्रकारचा घाला आज शासकीय रुग्णालय आहेत मुंबईतले 5 रुग्णालय आहेत त्याच्यावर येत आहे. जसं की JJ, GT, कामा आणि पोद्दार यासारख्या रुग्णालयावर आता खाजगी पद्धतीने सफाई कर्मचारी भरणार आहेत. परंतु ही सर्व पदे पूर्णपणे भरलेली आहेत. त्या ठिकाणी आमचे अनुकंप असेल किंवा वारसा हक्क असेल त्याद्वारे पूर्णपणे ही क्षमतेने ही पदं भरली गेली आहेत. परंतु तसं असून देखील शासन कुठेतरी खाजगीकरण थोपवण्याच्या उद्देशाने किंवा कुठल्या तरी म्हणजे त्यांचे जे काही ठेकेदार आहेत त्यांना खतपाणी घालण्यासाठी किंवा त्यांचे काही ठेकेदार आहेत, भांडवलदार आहेत यांच्या बाजूने एक प्रकारे खाजगीकरण हे लादत आहे. तर त्याला विरोध हा संघटना वारंवार करत आहे. तर हे करत असताना आम्ही वारंवार संघटनेद्वारे पत्रव्यवहार केलेले आहे आणि आम्ही त्यांना सांगितलं देखील ही पूर्णपणे पदं भरलेली आहेत आणि त्या ठिकाणी ही पदं म्हणजे खाजगीकरणावरून कोणाचे खिसे भरले जात आहे हे संघटना वारंवार प्रश्न विचारत आहे आणि आम्ही पूर्णपणे खाजगीकरणाला विरोध करत आहोत.
MAHARASHTRA राज्य चतुर्थश्रेणी कर्मचारी संघटना, त्याचा मी सरचिटणीस आहे मुंबई जिल्ह्याचा. तर याच्यामध्ये आम्ही हे आंदोलन घेतलंय, प्रामुख्याने विषय आहे खाजगीकरणाचा. जे खाजगीकरण होऊ घातलंय आपल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयांमध्ये एक स्मार्ट कंपनीतर्फे खाजगीकरण होऊ घातलंय. त्या खाजगीकरणामध्ये साफसफाईचं कॉन्ट्रॅक्ट त्यांना दिलंय. आपली सफाईगारांची 100% पदं भरती केलेली असताना, आपल्या रुग्णालयाची स्वच्छता प्रामाणिकपणे ते करत असताना आणि होत असताना हे स्मार्ट जे खाजगीकरण आलंय ते अनावश्यक खर्च आहे शासनाचा. तो खर्च टाळून ज्यांनी रुग्णांसाठी जर या पैशाची मदत केली तर रुग्णांच्या सुखसुविधा वाढणार आहेत. याच्यामध्ये खाजगीकरण करत असताना आपले वारसा हक्काचे जे लाडबागेमधून लागलेले सफाईगार आहेत त्यांची कामं ते जे कॉन्ट्रॅक्टमधून येणार आहेत ते करणार आहेत आणि यांचं कामाचं स्वरूप बदलणार आहे. तर कामाचं स्वरूप बदललं तर उद्या त्यांच्या वारसा हक्कावर त्यांची गदा येऊ शकते असं संघटनेचं म्हणणं आहे आणि संघटनेला असं वाटतंय. त्याच्यामुळे संघटनेने या विरुद्ध आपण आंदोलन पुकारलेलं आहे. दुसरं आंदोलन आहे, दुसरा विषय आपला बदली कर्मचारी. आपल्या रुग्णालयांमध्ये बदली कर्मचारी कार्यरत आहेत. जवळपास 15 ते 20 वर्षापासून ते तिथे काम करतायत, रिक्त पदांवर काम करतायत आणि आता सरळ सेवेची भरती होणार आहे. त्या भरतीबद्दल शासनाचं अभिनंदन, परंतु ही भरती करत असताना शासनाने बदली कामगारांचा प्रथम विचार करावा, त्यांची पदं वगळून भरती करावी आणि त्यांना परमनंट करावं. आणि ते ट्रेंड लोक आहेत जे त्यांनी रुग्णसेवा एवढी वर्ष केलेली आहे आणि जर त्यांना त्यांचा रोजगार गमावला गेला तर ते रस्त्यावर येणार आहेत. त्यासाठी संघटनेने हा विषय घेऊन आंदोलन करण्याचं ठरवलंय, त्यासाठी आपण उपोषण करत आहोत. तिसरा विषय आपला आहे, जे जे रुग्णालयांमध्ये 1 मार्च ते मार्चमध्ये एका परिचारिकेने एका कक्षसेवकाच्या कानाखाली मारली होती. त्या निषेधार्थ तेथील स्थानिक संघटनांनी आणि मुंबई जिल्हा संघटनांनी वेळोवेळी पत्रव्यवहार केला, परंतु शासनाने कुठलीही कारवाई केली नाही. शेवटी त्यांना 1 जून 2 जून असे 2 दिवस आंदोलन करण्यास भाग पडलं. ते आंदोलन केल्यानंतर त्या परिचारिकेची अलिबागला बदली दाखवली गेली. परंतु हे करत असताना दुसरा अन्याय कर्मचाऱ्यांवर केला की न्यायासाठी झगडत असताना त्या कर्मचाऱ्यांचे 2 दिवसाचे वेतन कपात केलेलं आहे, ते कपात मिळावं. अशा 3 गोष्टींसाठी आपण या आंदोलनात आम्ही उतरले आहोत. या आंदोलनाची नोटीस आपण 21 तारीखला आयुक्तांना, माननीय आयुक्तांना दिली होती. त्या नोटीस प्रमाणे त्यांनी आम्हाला 27 जानेवारीला बैठक दिली. त्या बैठकीची चर्चा आपली पूर्णपणे निष्फळ झाली. तरी सुद्धा आम्ही 29, 30 आणि 31 जानेवारी या दिवशी आम्ही आमच्या कार्यालयासमोर 1 तासाचं आंदोलन घेतलं, म्हणजे निदर्शने आंदोलन घेतलं, तरी सुद्धा सरकारला जाग आली नाही. शेवटी आम्हाला नाईलाज असतो आज आझाद मैदान येथे बेमुदत उपोषणाला बसण्याची वेळ आलेली आहे.
मुंबईमधील सर्वच रुग्णालय, JJ hospital, GT hospital, Saint George hospital, Cama hospital, त्यानंतर पोद्दार हॉस्पिटल, नागरी स्वास्थ्य केंद्र बांद्रा, सगळे चतुर्थश्रेणी कर्मचारी या ठिकाणी मुंबई जिल्ह्याच्या झेंडाखाली आज साखळी उपोषणाला बसलो आहोत. त्याच्या मागचं कारण आहे की शासनाने जे आज अन्याय केलेला आमच्यावरती, चतुर्थश्रेणी कर्मचारी या ठिकाणी पूर्णपणे नेस्तनाबूत करण्याचा जो डाव आहे त्या डावाच्या विरोधामध्ये या ठिकाणी आम्ही आज या त्या डावा अन्यायाच्या विरोधामध्ये वाचा फोडण्यासाठी खऱ्या अर्थाने या ठिकाणी आम्ही या झेंड्याखाली उतरलेलो आहोत. कारण कसं आहे की म्हातारी मेल्याचा दुःख नाही पण काळ चुकवता कामा नये. कारण हे शासनाचं स्लो मोशन पॉयझन या ठिकाणी हॉस्पिटलच्या लेवलला फिरत आहे आणि विनाकारणी म्हणजे त्या कारणाचा विनाकारणी या ठिकाणी जे कर्मचारी या ठिकाणी आणलेले आहेत, कारण शासकीय सेवेमध्ये सगळ्याच्या सगळ्या जागा या रुग्णालयामध्ये सफाई कर्मचाऱ्याच्या भरल्या गेलेल्या आहेत. असं असताना सुद्धा अतिरिक्त कर्मचारी या ठिकाणी पाठवून पुढे या कर्मचाऱ्यांना सरळ सेवेचे जे कर्मचारी आहेत किंवा शासकीय कर्मचारी आहे, हे शासकीय सेवेत ठेवायचंच नाही अशा प्रकारची भूमिका आम्हाला या ठिकाणी दिसत आहे. शासनाचा जो डाव आहे त्या डावाचा आम्हाला या ठिकाणी थोडासा सजाव लागत आहे, म्हणून आम्ही आंदोलन पुकारलेलं आहे.